शेतकऱ्यांनी बरेच दिले आशीर्वाद. महाडचं आराध्य दैवत वीरेश्वर महाराजांच्या चरणी नतमस्तक होतोय, कोटेश्वरी मातेच्या चरणी नतमस्तक होतो, जाखमाता आणि मैकावतीच्या चरणी नतमस्तक होतो. तटकरे साहेब, चारी दिशांना चार देवता बांधून ठेवतोय की इथं तुमच्याशिवाय दुसरा कोण 7 तारखेला आपल्याकडे येता कामा नये, अशा प्रकारे या देवदेवतांच्या चरणी नतमस्तक होतो. महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती महाराजांना वंदन करतो. छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतो. <clears throat> भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतोय. मराठी मनाचे मानबिंदू हिंदुहृदय सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, या राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार. आज ज्यांच्या प्रचारार्थ महाड शहराची फक्त ही जाहीर सभा आयोजित करण्यात आलेली आहे, ते आपले लाडके उमेदवार, उद्याचे खासदार, परवाचे मंत्री आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब, आता ज्यांनी आपलं धडाकेबाज जे आपलं मनोगत व्यक्त केलं, असं वाटलं की आमच्या आणखीन 5 मिनिटं त्यांनी घेतले असते तरी चाललं असतं, असे आमचे सन्माननीय मेटकरी साहेब. त्यानंतर आमच्या अगोदर मगाशी ज्यांनी भाषण केलं ते आमचे वैभवजी खेडेकर, विकास गोगावले, बिपिनदादा मामुनकर, आमचा चेतन उतेकर, व्यासपीठावरील उपस्थित असलेले सर्व आमचा मोहन खांब्यासहित सर्व मान्यवर मंडळी, मोठ्या संख्येने असलेले माझ्या महिला भगिनी, खास करून माझ्या मारवाडी समाजाच्या, पटेल समाजाच्या, जैन समाजाच्या आणि मुस्लिम समाजाच्या आणि बाकी आमच्या रोजच्या आहेतच आमच्या बहुजन समाजाच्या या सगळ्या माझ्या माता भगिनी, त्यानंतर माझे सर्व समाजाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, फार वेळ घेणार नाही <clears throat> कारण आपल्याला तटकरे साहेबांना ऐकायचं आहे. फक्त एक दोन गोष्टीला स्पर्श करणार आहे. मेटकरी साहेब, या जागरूक देवस्थान आहे आपलं <clears throat> Vireshwar महाराजांचं, कोणालाच जमलं नाही. आपल्या सरकारने, आपल्या मुख्यमंत्र्यांना ज्यावेळेला आम्ही सांगितलं तेव्हा पहिली मानवंदना सलामी देण्याचं काम पोलिसांचं जर कोणी केलं असेल तर आपले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि त्याचा आम्ही पाठपुरावा केला. आम्ही वीरेश्वर मंदिराला जाऊन थांबलो नाही. रायगडावर तर शिवाजी महाराजांना देतो 6 जूनला आणि तिथीप्रमाणे परवा आम्ही पुण्यतिथीलाही दिला. परंतु आत्तापर्यंत महाराष्ट्रामध्ये या कुठं बाबासाहेबांना मानवंदना सलामी दिलेली मी ऐकलेली नाही आहे. परंतु या चवदार तळ्यावरती तुमच्या आमदारांनी या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या आपल्या सरकारच्या माध्यमातून गेल्या वर्षापासून सलामी द्यायला सुरुवात केली. कुठं होते हो सहा वेळेला खासदार, 2 वेळेला मंत्री? त्यांना कधी दिसला नाही रायगडचा राजा आमचा, कधी दिसला नाही आमचा वीरेश्वर महाराज, कधी दिसले नाही आमचे बाबासाहेब. मग सांगा आम्हाला काय अधिकार पोचतो त्यांना इथं यायला, तुमच्याकडे मतं मागायला? जेव्हा तारीख गार्डन आमची बिल्डिंग पडली, 6 वेळेला तुम्हाला निवडून दिलं होतं ना ह्या शहराने, का नाही तुम्ही पोचला तिथं, का नाही 1 रुपयाची मदत केली? त्यावेळेला तटकरे साहेबांसहित आम्ही सगळे तिथं हजर झालो, पण आमचे मुख्यमंत्री सकाळी 4 वाजता आले. नुसते 4 वाजता येऊन थांबले नाहीत, 2 मुलांना दत्तक घेऊन त्यांना 10-10 लाखाच्या एफड्या केलेल्या आहेत आणि आमच्या यांना चांगलं शिक्षण देण्याचं काम केलं आपल्या मुख्यमंत्र्यांनी. तेवढ्यावरती थांबले नाहीत. ज्यावेळेला महाडला पूर आला, तटकरे साहेब तर होतेच, आदिती होती, आम्ही होतो. विचारा इथल्या माझ्या शहरवासियांना, स्वतः हातामध्ये पाईप घेऊन इथं जर तो गाळ कचरा जर मुख्यमंत्री त्यावेळेचे आमचे नगरविकास मंत्री जर नसते आले तर या महाडची आजची परिस्थिती वेगळी असती. विचारा माझ्या या जनतेला, कुठं होते अनंत गीते? 6 वेळेला खासदार, 2 वेळेला मंत्री. वा रे वा, मत मागायला येतं आता नारळ फचखादा आता बाहेर काढून ठेवा. त्या चेहरे देवाने आता म्हणसलंय, वीरेश्वर महाराज, कोटेश्वरी माता, जागमाता आणि मैकावती हे चारे रस्ते बंद करून टाकायचे ह्या मंडळींना आणि त्यांना सांगायचं चले जाओ मुंबईला, इकडे तुमचं काय काम नाही. अरे ज्या वेळेला प्रसंग येतो माझ्या कार्यकर्त्यावरती, शहरावरती, गावावरती, त्यावेळेला जर तुम्ही उभे राहत नसाल तर तुम्हाला कुठला अधिकार पोचतो मत मागण्याचा? विचारा माझ्या माता भगिनींना काय अवस्था झाली होती त्यांची. पहिल्या माळ्यापर्यंत पाणी गेलं होतं नव्हतं, साफ केलं, घरातलं अन्न धान्य कपडे सगळे. विचारा माझ्या शहरवासियांना, एक आठवडा डॉक्टरचा पूर्ण कॅम्प, औषधं घेऊन पूर्ण लागणारं अन्न धान्य कडधान्य सगळं, सगळे कपडे लता सगळा या सगळ्यांना पुरवठा केला ना काय तो विचारा. मिटकरी 10,000 किट कपड्यांचे आमच्या महिलांसाठी खास बाब या लोकांसाठी. आणि परवा काही नालायक बेशरम बोलतायत की भरत शेठच्या घरी काही धान्य आलं ते त्यांनी कुठं वाशीच्या बाजारात, तो वाशीचा बाजार गोरा आहे का काळा आहे तो अजून आम्ही पाहिला नाही. पण ही अवलाद एका शेतकरी कुटुंबातल्या माणसाची अवलाद आहे भरत शेठ. हा गोरगरिबांचा भरत शेठ आहे. हा दुसऱ्याचे पैसे खाऊन मोठा झालेला माणूस नाही आहे, गोरगरिबांची सेवा करून मोठा झालेला आहे. माझं पूर्ण कुटुंब, माझ्या सुनेसहित, बायकोसहित, मुलींसहित, इतर माझ्या महिला पदाधिकारी एक महिना सगळं धान्य पॅकिंग करून आम्ही देत होतो. कमी पडत होतो तर आम्ही महाडच्या, आपल्या बिरवाडच्या, इतर पुण्याच्या बाजारातून सामान आणलं आणि ते आम्ही पोच केलं. आणि एक बेशरम बोलतोय, त्या दिवशी त्याला विकासनी सांगितलं, नुसता सत्यानाश नाही होणार, पूर्ण वाटोळ पूर्ण. भरत शेठनी ज्या ज्या वेळेला आरोप केले त्याचा सत्यानाश झालाय. अशी उदाहरणं बरीच आहेत, सांगू शकत नाही आहे, पण सांगतो तुम्हाला. आता आपल्याला काम करायचं आहे, तटकरे साहेबांना निवडून आणायचं आहे. मंडळी, या शहरामध्ये 182 कोटी रुपये आतापर्यंत आपण या 1.75 वर्षामध्ये आणले, 182 कोटी रुपये. मंडळी, 65 कोटीची नळ पाणी पुरवठा योजना, ज्या भविष्यामध्ये माझ्या कुठल्याही माता भगिनींना पाण्याची टंचाई भासणार नाही. माझ्या अगदी शेडावच्या त्या मुस्लिम बांधवांच्या घरापासून ते शेडाव नाका आहे ना इकडचा विसावाच्या तिथपर्यंत आणि इकडे ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत एकाही घरामध्ये पाण्याची टंचाई भासणार नाही, अशा प्रकारचा 65 कोटीची नळ पाणी पुरवठा योजना मेटकरी साहेब आता आम्ही मंजूर केलेली आहे, ऑर्डर झालेली आहे, त्या कामाला आम्ही सुरुवात करतोय. जेव्हा पुलाची अडचण येते, 30 कोटीचा पूल आम्ही दादलीचा मंजूर केला आहे. कुठं होते गीते साहेब? कुठं होते पाण्याची योजना मंजूर करताना गीते साहेब? ज्यावेळेला आम्ही 7 कोटीचा पूल आमच्या मोहल्ल्याच्या पलीकडं ज्यावेळेला मंजूर केला, कुठं होते गीते साहेब? का दिसले नाही वीरेश्वर महाराजांचं एवढ्या दिवसाचं मंदिर? 4.5 कोटी रुपये दिले सुशोभीकरणाला, कोटेश्वरीला दिले 2 कोटी रुपये, माझ्या मुस्लिम बांधवांच्या हापूस तलावाला दिले 2 कोटी रुपये. त्यानंतर या सगळ्या शहराचा कायापालट करण्यासाठी 94 कोटीचे अंतर्गत रस्ते आम्ही मंजूर केलेले आहेत आणि आता गटार लाईनीचं काम करतोय. दिव्यांची सगळे सोय केलेली आहे. इथं आम्ही हे कॅमेरे ते सगळे बसवलेले आहेत. एकी गाव, एकी भाग, एकी कुठलाही वार्ड त्यामध्ये वंचित राहणार नाही, हा शब्द मी तटकरे साहेबांनी आम्ही तुम्हाला देतोय. तुम्ही काही काळजी करायचं कारण नाही आहे. कोणाच्याही आमिषाला बळी न पडता माझी विनंती आहे की येणाऱ्या 7 तारखेला घड्याळाच्या समोरचं बटन दाबायचं आहे, कारण त्या घड्याळाच्या समोरचं बटन दाबत असताना आपल्याला तटकरे साहेबांना निवडून द्यायचं आहे. यासाठी तुम्हाला विनंती करतोय, कोणी काही सांगेल, इथं शिवसेना आहे, भारतीय जनता पार्टी आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, RPI, मनसे आहे, अजून काही मंडळी आहे, या सगळ्यांना कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, हीच ती वेळ आहे आपल्याला आपल्याला तटकरे साहेबांना निवडून द्यायचं आहे देशाच्या हितासाठी. जे आपण सगळ्यांनी मनामध्ये ठरवलेलं आहे त्यासाठी आपल्याला तटकरे साहेब हे निवडून आल्यानंतर आम्हाला शाश्वती वाटते. जे राष्ट्रवादीच्या कोट्यामधून जे काय मंत्रीपद येतील त्यामध्ये तटकरे साहेबांचा वाटा असावा आमचा, अशी माझी विनंती आहे. आणि मिटकरी साहेब, आपण पण अजितदादांना सांगा, या रायगडचा मावळा या देशाच्या लोकसभेमध्ये मंत्री म्हणून आमचा असू द्या, या महाराष्ट्रामध्ये आता आदितीताई आहे, आमचं जेव्हा होईल तेव्हा होईल, पण भरत शेठ मंत्री असला काय आणि नसला काय, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आपले आहे. मेटकरी साहेब एकही काम असं सांगितलंय आणि नाकारलंय असं झालेलं नाही. आत्ता आता परवा 20 मार्चच्या अगोदर 7 कोटी 14 तळेच्या सुशोभीकरणाला कुठे होते गीते साहेब? 3 कोटी शाहू महाराजांच्या सभागृहाला कुठे होते गीते साहेब? 50 कोटी रायगडच्या इथं शिवसृष्टी करण्यासाठी सहाव्याचे खासदार, 2 वेळचे मंत्री कुठे होते गीते साहेब? विचारा जाब त्यांना, कुठला अधिकार पोचतो त्यांना तुमच्याकडे मतं मागण्याचा? आणि म्हणून तुम्हाला सांगतो, ज्या रायगडच्या किल्ल्यावरती 32 मनाच्या सोन्याच्या सिंहासनावरती अरुण होणारा आमचा हिंदूंचा राजा, की ज्या राजाच्या पाचाडला जिजाऊ महासाहेबांची समाधी आणि त्याच्या बाजूला आपण एवढी देखणी <clears throat> Shivsrushti करतोय की मेटकरी साहेब, जर देशातले कोणी लोक आले तर त्यांनी ती शिवसृष्टी पाहताना <clears throat> 5 मिनिटं तरी स्तब्ध व्हायला पाहिजे, अशा प्रकारचं आम्ही नियोजन करतोय. म्हणजे माझी शहरवासियांना विनंती, मी सांगितलं पूर्ण काळ काढेपर्यंत साफसफाई करा, चवदार तळ्यामध्ये उतरून आपल्या मुख्यमंत्र्यांनी पाईप घेऊन साफसफाई स्वच्छता केली. 4 तारखेला ते रॅलीमध्ये येणार आहे. तिथे 4 तारखेला माझी महाडवासियांना पुन्हा एकदा विनंती आहे की मोठ्या संख्येने त्यांचं स्वागत करण्यासाठी, मगाशी काका तुम्ही सांगितलं की त्यांचे उपकार फेडण्यासाठी त्यांचं स्वागत करायचं आम्हाला, बोललात ना परवा, मग आता 4 तारखेला ते येत आहे. सगळे व्यासपीठावर बसल्या सहित समोर बसलेला संपूर्ण आमचा जनसमुदाय या सगळ्यांनी 4 तारखेला <clears throat> आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचं स्वागत करण्यासाठी आपल्याला उभं राहायचं आहे. <clears throat> त्या ठिकाणी या महाड शहरातून भव्य दिव्य अशी मिरवणूक काढूया. जशी आपण राम मंदिराची स्थापना झाल्यानंतर या महाड शहरामधून मेटकरी साहेब ज्या काही ठराविक शहरामध्ये जे काही मिरवणुका निघाल्या त्यामध्ये माझ्या या रायगड जिल्ह्यामधली आणि माणगाव तालुक्यामधली ही भव्य दिव्य मिरवणूक या दोन मोठ्या प्रमाणात निघाल्या. आणि म्हणून माझी विनंती आहे माझ्या माता भगिनी सगळ्यांना, जर आपले मुख्यमंत्री आपल्यासाठी वाटल्य करायला तयार असतील तर त्यांना एक दिवशी त्यांचं स्वागत करण्यासाठी आपण सगळ्यांनी उभं राहावं त्या दिवशी 4 तारखेला, <clears throat> अशी माझी विनंती आहे. व्यापाऱ्यांसहित आपल्याला 7 तारखेला न चुकता घड्याळाच्या समोरचं बटन दाबायचं. म्हणजे <clears throat> काही मंडळी संभ्रमात आहेत मिटकरी साहेब, कारण गेली 30 वर्ष आम्ही धनुष्यबाणावरती बटन दाबत आलो. <clears throat> बरेचशा गावावाड्या वस्त्यांनी विचारलं लोकांना, कार्यकर्त्यांना, त्यांनी सांगितलं आमदारांचा आदेश आहे आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांना आदेश दिलेला आहे. कारण यावेळेला आपण महायुतीतनं लढतोय. या महायुतीतनं लढत असताना आम्हाला एक एक शिलेदार या देशाच्या पंतप्रधानांसाठी तयार करायचे आहेत आणि म्हणून करता <clears throat> आम्ही 4 पावलं मागं राहिलो, परंतु आम्हाला तटकरे साहेबांना का निवडून द्यायचं आहे हे आता ते त्यांच्या भाषणामध्ये सांगतील. पण माझी विनंती आहे, ज्यावेळेला कोरोना आला, ज्यावेळेला महापूर आला, ज्यावेळेला चक्रीवादळ झालं, ज्या ज्या वेळेला या महाड शहरावरती या कुठेही आपत्ती आली त्यावेळेला ते साहेब धावून आलेले आहेत, हे कोणाला नाकारता येणार. <clears throat> आम्ही पाहिलं ना की एक इथे एकदा आले काय बसले काय.